माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरचे नियोजित बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम सुरू करण्यासाठी आणि होटगी रोडवरील विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासंदर्भात खासदार प्रणिती शिंदे यांनी पाठपुरावा सुरू केला आहे. दोन्ही विमानतळाचे प्रलंबित प्रश्न घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली. solapur जिल्ह्यातील नियोजित बोरामणी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी नुकतेच भूसंपादन झाले असून तर होटगी रोडवरूनही विमानसेवा सुरू झाली आहे. सध्या होटगी रोड विमानतळावरून विमान उड्डाणाच्या चाचण्या यशस्वीपणे पूर्ण झाल्या आहेत. त्यामुळे या विमानतळावरून तत्काळ विमानसेवा सुरू व्हावी. याशिवाय बोरामणी विमानतळासाठी आपल्या अध्यक्षतेखाली एका बैठकीचे नियोजन करावे अशी अपेक्षा खासदार प्रणिती शिंदे यांनी श्री मोहोळ यांच्याकडे व्यक्त केली. त्यावेळी केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सकारात्मक प्रतिसाद देत येत्या काही दिवसांमध्येच होटगी रोडवरील विमानतळावरून विमानसेवा सुरू होईल, तसेच बोरामणी येथील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या प्रलंबित कामाचाही आढावा घेण्यात येईल अशी ग्वाही त्यांनी दिली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.